हाय, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि तुमच्या लाईफमध्ये हॅप्पी असाल. हे नील, नील काय करतोय? अभ्यास करतोय नील. हे बघा, आणि ते पण मस्तपैकी असा झोपून अभ्यास सुरू आहे त्याचा. <laughs> कसं रे?
तर चला सगळ्यात आधी स्वयंपाकघरात जाऊया. तर हे बघू शकता कुकरमध्ये आहे आपलं करवज.
हे आत्याने केलंय, कुकरमध्ये केलंय, कसं होतंय बघू. तर हा बघू शकता असं झालेलं आहे. ह्याच्या खराब झाल्यावर जायचं नाही असं, पण खूप छान लागतो माहिती का. म्हशीचा आहे ॲक्च्युली. आता ह्याला आपण डेकोरेशन करून घेऊया. कुकर व्यवस्थित वॉश केलं आहे आणि आता बघू शकताय की डाळ मी वॉश केली. सांबार बनवणार आहे. कांदा एक आणि टोमॅटो थोडासा मोठ्या साईजचा आहे ते मी घेतले. मस्तपैकी सांबारची तयारी करूया. बघू शकताय आता झालं. आता मस्त कुकर लावून 4 शिट्ट्या घेते मी ह्याच्या. शेवगा, मीठ, हे पण शिजतं. इथं पण ठेवले गरम व्हायला, डाळ पण शिजते. आता आपण आप्याच्या ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या इडल्या घेऊया करून. झालंय सगळं. तर मस्त ह्याला 2 मिनटं झाकून शिजू द्यायचं स्लो गॅसवरती. पण बनतंय. भांडी बघा केवढी घासली आहेत मी. हे आपण ठेवूया असंच थोडा वेळ, कारण मी आता जरा ब्रेकफास्टचं बघते आणि नंतर मग ह्याच्याकडे बघते. मस्त रेडवाली पण टाकूया.
तडका रेडी आहे आपला. आता आपल्याला त्यामध्ये फक्त थोडीशी हळद पावडर टाकायची. आणि हे बघू शकता, ह्यात सांबार मसाला टाकला आहे मी. डाळ व्यवस्थित हटून घेतली मी आधीच आणि सांबार मसाला पण आहे. मस्तपैकी आता ह्याला देऊया तडका. मी कोथिंबीर टाकत नाही कारण मिस्टरांना कोथिंबीर आवडत नाही माझ्या. मस्त आपलं सांबार रेडी आहे. दाखवायचं राहिलं, मी आज चिंचेचं पाणी पण ॲड केलेलं आहे, ते की दाखवायचं राहिलं ॲक्च्युली. आता हे बघू शकता आपलं हे कसं झालं. याला थोडं पलटी मारून घेऊया. मस्त झालं छोट्या छोट्या इडल्यावाल्या आप्प्याच्या भांड्यामध्ये बघू शकताय. वा, सगळे पलटी करून घेते. ते नाश्ता करून घेते. नीलच्या पप्पाला ते दिलं आहे. नील क्लासला गेलेला आहे, तो त्याला सकाळी मी डोसा दिला होता बनवून, तर आता येऊन हे सांबार आणि हे खाईल इडली. तर चला आता मी करून घेते नाश्ता. हे बघू शकता, हे एवढ्या भाज्या आहेत हे बनवायच्यात मला, त्या साफ पण करायच्यात आता. चला आता नाश्ता करून घेते. गरम आहे. मस्त.
मी नाश्ता करून घेते आणि या भाज्या व्यवस्थित करते, कट करते. चला. हे हाय, तर तुम्ही बघू शकताय नील स्कूलमधून आलाय. आता कपडे वगैरे काढतोय तो. सुरुवात तर केलीच कपडे काढायची, त्याला वेट कर म्हणलं मी टाक काढते तरी पण नाही. तर त्याला दाखवायचं आहे पझल. पझल का काय रे?
लुडो.
लुडो त्याला दाखवायचा आहे. तो बोलतो की लुडो दाखव आधी. तो मला कालपासून बोलतो, 2 दिवस झाले, मामा ब्लॉक कर, लुडो दाखव. तर चला, आम्ही आज येताना घेऊन आलेलो आहोत नारळ पाणी, बनाना आणि भेंडी.
पहिल्यांदा पाणी फोडून घे.
ओके, आधी चला व्यवस्थित हातपाय धुया, कपडे काढू चेंज. नील फ्रेश झालाय आणि आता ते नारळ पाणी. आणि हे बघू शकताय, हे आहे नीलची पझल.
ही खाली.
लुडो, सॉरी, मी पझल पझलच बोलते केव्हाची. लुडो.
लुडो आणि महागलचा सापशिडी, महाग सापशिडी आहे.
आणि हा हा आहे लुडो. आणि हा कुठे रे? त्याच्या आतमध्येच.
इकडे इकडे.
Yeah. तर ही अशी आहे सापशिडी, जे की आम्ही तिघे, नील, मी, नीलचे पप्पा, ते आणलंय तसं. आम्ही रात्री एकदा हे दोन्ही पण खेळतो वन वन टाईम आणि तेव्हाच हा झोपतो, आम्ही पण झोपून जातो मग. आणि नीलने किती छान असं डिझाईन केली, त्याला बघू शकता तुम्ही. हे प्लेन होतं असं, नीलने केलं हे. बस हे फक्त नाव होते ते वेगळ्या प्रकारे होते, ह्याने कलर केलेले आहेत. काय रे बंटू बसलाय तुमचा, बघा मागे. मिस करत होता नील स्कूलमध्ये गेला, नीलू दादा स्कूलमध्ये गेला असा बोलत होता तो.
उद्या आमची लास्ट एक्झाम आहे.
ओ my God, मग?
मग तर क्लासला पार्टी होणार आहे नंतर. स्कूलमध्ये नाही, क्लासला.
पार्टी? बर, आणि ह्याच्यामधले हे पण दाखव ना, हे बघू शकता.
तर मी आता जेवायला घेते. ही बघू शकता चिकन तंदूर आहे आणि राईस आणि पावट्याची आमटी, अशी मस्तपैकी जेवण आहे दुपारचं. मी जेवण करते आता, चला.
Hi, good morning. तर रात्रीचा व्हिडिओ स्टॉप नाही केला आणि रात्री आम्ही तसं मला खूप काम होतं, जेवण केलो. आणि हे बघा, हे एवढी क्लिनिंग केलेली आहे भांड्यांची, तुम्हाला दाखवते. हे सगळे भांडी वगैरे घासलेले आहेत आणि ब्रेकफास्ट झालेला आहे आणि स्वयंपाक पण बनवून झालेला आहे. तरी बघू शकता, ही पण भांडी क्लीन केली आहे आणि ही वाली पण केली आहे. आता ही राहिली आहे. <coughs> आता ही राहिली आहे, ही केली क्लीन आणि ही पण केली आहे, बघू शकता. आणि मस्तपैकी असं खूप छान भेंडी बनवली आहे माशाचं, एकदम अशी कुरकुरीत फ्रायवाली भेंडी बनवली आहे, जी की अशीच नीलला आवडते. आणि इकडं बटाटा बनवला आहे, शिजत आहे. पोळ्या पण झालेल्या आहेत बनवून, शकता. चपाती. आणि असा खूप असा राडा आहे किचनवरती, बघू शकताय, कारण साफसफाई सुरू आहे ना. तर आता हे पण घासायचे आहेत आणि हे पण घासायचं आहे मला सगळं. फ्रीज वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. तर चला, मी आजचा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि मला असाच सपोर्ट करा. चला, हे सगळं तर क्लीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते मी, असं घर किती छान सेटअप करणार आहे असं दाखवते मी. तर चला, बाय बाय.